नांदेडमध्ये सकाळी भूकंपाचा सौम्य धक्का जाणवला. सकाळी साधारण सहा वाजण्याच्या सुमारास चार पूर्णांक पाच रिश्टर स्केल इतक्या तीव्रतेनं भूकंप झाला. भूकंपाचा केंद्रबिंदू हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील रामेश्वर तांडा गावात असून नांदेड आणि परभणी जिल्ह्यातही भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. दरम्यान भूकंप झाल्यानंतर नागरिक तातडीने घराबाहेर पडले. विशेष म्हणजे मार्च महिन्यातही नांदेड भूकंपाचे धक्के जाणवले होते. दरम्यान जिल्ह्यात जाणवलेले धक्के सौम्य स्वरूपाचे असल्यानं सुदैवानं कुठेही नुकसान झालं नाही.
जाणवलं ना भूकंपाचं? भूकंप भूकंप आलता ना, धक्का बसला की ना तुम्हाला? आज का?
सकाळी सव्वा सात वाजता त्रिरत्ननगर इथे भूकंपाचे धक्के बसले आणि धडधड धडधड करू लागले. सर्वजण बाहेर आले. सर्वांना सूचना केली की भूकंप व्हायला, भूकंप व्हायला. आमच्या परिसरामधले सगळे महिला मंडळ सगळे बाहेर आले.
सकाळी सहा सव्वा सातच्या सुमारास घरामध्ये मोबाईलवर बातम्या ऐकत होतो, पलंगावर झोपलेला होतो आणि जसं घरामध्ये आवाज आला, अशी जमीन हादरली, भूम असा आवाज आला. आणि घरामध्ये जे लेकर बाळ होते ते घेऊन मी रोडवर आलो आणि गलीमधल्या माणसांना सर्वांना असं जागृत केलं.
लागले आणि मग ते खोड हल्लं, हल्ल्यानं मी म्हणले मा काय आलं की म्हणून मागं परतून बघले तर काही नाही. मग हे लेकरं आले पळतच सगळे, ते हल्लं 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 म्हणून. मग इतकंच झालं बापू, काही नाही. हो, जाणवला होता तेव्हा पलंगावर होत्या.
अच्छा.
हां, मागही झालता तेव्हा. आता घरात मी नव्हते, बाहेर होते मी. हां, जाणवलं मला.
आम्ही उठलो होतो आणि लेकरं बाळं घेऊन पलंगावर बसलो होतो. लेकरं झोपीतच होते आमचे. एकदम असं हल्ल्यासारखं झालं. काय झालं, भूकंप झाला वाटलं की एकदम आम्ही घराच्या बाहेर पडलो सकाळी सकाळी सातच्या दरम्यान. हो, सात सव्वा सातच्या दरम्यान झाला. हो, पलंग हल्ला आमचा असा. हां, पलंग हल्ला पलंग हल्ला की आम्हाला जाणवलं भूकंपच आहे म्हणून आम्ही एकदम घराच्या बाहेर पडलो आम्ही.
त्रिरत्ननगर येथे राहतो मी. सकाळी पावणे सात वाजता मुलाला शाळेत सोडायला सहयोगनगरला गेलो, तेव्हा हेडमास्टरच्या कॅबिनमध्ये असताना एकदम पायाखालच्या असं धडधड वाजलं. तर सरला म्हणलो, गायकवाड सर, भूकंप झाला. हो म्हणले, कांबळे, जाणवलं म्हणले भूकंप.
सव्वा सातला भूकंपाचा चांगला धक्का झाला, सगळे माणसं घाबरून बाहेर आले. तर दोन हा दोनदा हल्लं, हां, दोनदा हल्लं तर सगळे माणसं घाबरून बाहेर पळाले.
किती धक्के झालेत?
चांगला धक्का झा जाणवला त्रिरत्न नगर येथील.
बरं, तुमचे ते भांडे पडले का?
खालचे पत्रा हल्ले, भांडे पडले नाहीत. असं झालं.
नॉर्मल झटका होता का?
हां.